श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील जळगाव, संग्रामपूर तसेच शेगाव तालुक्यातील भाजीपाला विक्रेते, फळ फ्रूट विक्रेते यांसारखे विविध लघु व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना ऊन व पाण्यापासून संरक्षण मिळावे या दृष्टीने मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून मतदारसंघातील लघु व्यावसायिकांना तब्बल 700 मोठ्या छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. गेल्या काही दिवसांआधी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव, जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील विविध गावात बूथमधील नागरिकांना पाण्यापासून संरक्षण मिळण्याकरिता हजारो लहान छत्र्या वितरित करण्यात आल्या आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या धोरणातून जळगाव विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे विविध लघु व्यावसायिकांनी शब्दसुमनांनी स्वागत करून आभार व्यक्त करण्यात आले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव जामोद.